हॅलो हाय, तर आज मी शेतात आली आहे आणि शेताच्या धुऱ्यावर मी उभी आहे. हा बघा धुरा, आणि हा जो धुरा आहे तो शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण ह्या धुऱ्यामुळे बरेच भांडण आपण बघतो आहे. एखाद्याच्या शेताला जाण्यासाठी जागा नसेल, धुरा नसेल तर त्या धुऱ्यावरून बऱ्याचदा भांडण झालेले आहे आणि या धुऱ्यामुळे बरेच कोर्ट कचेरी शेतकऱ्यांच्या मागे लागलेली आहे. तर या धुऱ्यावर मी उभी आहे आणि बघा इथे थोडंसं एक खोदून ठेवलेलं आहे, पाईपलाईन वगैरे गेली वाटते आमच्या शेतातून. तर हे इथे डोंगर साचलेलं आहे, कारण पाऊस भरपूर झाला यावर्षी. तर ही असा हा धुऱ्यावर मी उभी आहे आणि मी मुद्दाम धुऱ्याविषयी बोलत आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की या धुऱ्यामुळे ना मी स्वतः भांडण बघितलेले आहे, त्यामुळे मी या धुऱ्याचं सांगितलेलं आहे. आणि असं म्हणतात की जे धुरे धुरा असतो मेन याच्यावर, तर तिथून जागा मिळते, पण आतमधून जर आपण म्हटलं ना शेतीच्या धुऱ्यावरून आपल्याला आत जाऊ द्या, तिथून लोक खूप, शेतकरी लोक खूप कटकट करतात, जाऊ देत नाही आणि बऱ्याचदा मग भांडण होतात. तर त्यामुळे कसं आहे, या धुऱ्याचं असं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्व, धुरा हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तर त्या म्हणून मी आज बोललेली आहे. तर बघा हा धुरा आणि हे आमचं शेत आहे पूर्ण बघा. आणि आम्हाला ना मधून जायची गरज नाही आहे, कारण आमच्या प्रत्येक जो शेत आहे त्या शेताला छान धुरा आहे. धुरा म्हटल्याबरोबर आमचं रोज टच असं शेत आहे, त्यामुळे आम्हाला धुऱ्याचा काही वाद वगैरे काही नाही आहे, त्यामुळे असं आमचं शेत आहे. तर हा तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बस.